Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं विशाखा लाईफस्टाईल या चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, जाणून घेऊयात की गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या ठिकाणी उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याच पूर्वी तुम्हाला गुढीपोड गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नववर्ष खूप खूप सुखसमृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. हिंदू धर्मात नारळ आणि सुपारीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण समजली जाते. म्हणून प्रत्येक शुभकार्यात नारळाचा वापर केला जातो. कारण हिंदू धर्मात नारळाला लक्ष्मी देवीचे प्रतीक मानतात, तर सुपारीला गणपतीचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक पूजेत नारळ आणि सुपारी असणे खूप आवश्यक आहे. यामुळे देवी प्रसन्न होते. तसेच तीर्थस्थानी गेल्यावर तेथे आपण नारळ घेऊन फोडतो. त्यामुळे आपण असाच काहीसा एक सुपारी उप सुपारीचा उपाय केल्यास आपल्या घरात पैशाची काहीच चणचण भासत नाही. या प्रभावी उपायासाठी आपल्याला एक सुपारी एका ठिकाणी ठेवायची आहे. त्या ठिकाणी ठेवल्यास त्यामुळे तुमच्या जीवनातील पैशाच्या सर्व समस्या दूर होतील. अचानक धनलाभ होईल, पैसा भरपूर प्रमाणात येईल. तसेच आपण कमवण्यासाठी प्रत्येक प्रकारचे उद्योग तसेच उपाय काही उपाय आणि व्यवसाय करत असतो. तसेच काही जण नोकरी करतात. यातील प्रत्येक ना माणसाचा उद्देश हाच हा प्रपंच मोठा धन प्रपंच पैसा ध प्रचंड पैसा धनसंपत्ती कमवणे हा असतो. तसेच आपल्या आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हा असतो. मात्र हे धनसंपत्ती किंवा पैसा अडका कमवताना आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या किंवा अडचणींशी सामना करावा लागतो. कधी कधी आपण मेहनत करूनही, भरपूर कष्ट करूनही मात्र त्या प्रमाणात आपल्याला पैसा धन मिळत नाही. कारण याच्यामागे अनेक कारणे असतात. यामध्ये काही वेळा आपण राहत असलेल्या घरातील चुकीच्या पद्धती या गोष्टी कारणीभूत ठरत असतात. आणि म्हणून या चुका सुधारण्यासाठी नारळ राळ नारळाविषयी काही उपाय वास्तुशास्त्रांमध्ये आणि ज्योतिषशास्त्रांमध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी हा एक उपाय म्हणजे सुपारीचा योग्य प्रकारे वापर केला तर आपल्याला धनसंपत्ती, पैशांच्या अडचणी, येणाऱ्या प्रत्येक समस्या दूर होण्यास मदत होईल. आपल्याकडे पैसा येत असताना ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी त्या अडचणींवर मात करण्यासाठी उपायच उपयोगी पडेल. याचा त्या खूप मोठा उपयोग होतो. यामुळे आपल्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो. यासाठी तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात असलेली सुपारी घ्या. मात्र क तुमच्याकडे सुपारी नसेल तर नारळ घ्यायचा, पण सुपारी प्रत्येकाच्या घरी असतेच, पण नसेलच तर नारळाचे वरचे आवरण न काढायचे नाही. असा हा नारळ आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल, म्हणजे तो देवघरातील स्वामींच्या मूर्ती किंवा फोटो आहे त्या ठिकाणी हा नारळ ठेवायचा आहे. मग त्यावेळी आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे. तसेच त्या नारळाची पूजा केल्यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल ती नारळ हातामध्ये धरून आपली स्वामींना सांगायची आहे. पुन्हा स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीच्या शेजारी आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे आणि मग त्यांच्या पायाशी ठेवायचा आहे. आपल्याला हा चमत्कारी उपाय सात दिवस करायचा आहे, म्हणजे त्यानुसार अशी पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे. उपाय पण हा उपाय सुरू करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ फलदायक मानला जातो. म्हणजे गुरुवारपासून ते पुढच्या गुरुवारपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. एकूण सात दिवस हा उपाय केल्यानंतर आपल्याला हा नारळ आपल्या जवळ असलेल्या नदीमध्ये विसर्जित करायचा आहे. हा नारळ विसर्जित केल्यानंतर काही दिवसांमध्ये आपल्याला जे काही पैशासंबंधी ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. तसेच जीवनातील बऱ्याच समस्या सुटतील. तुमच्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती येऊ लागेल. आपल्याला जाणवेल की थोड्या दिवसानंतर तुमच्या समस्या पूर्णपणे सुटलेल्या असतील. तुमचं धनधान्य पैशाने भरलेलं घर भरलेलं असेल. तुमच्या सुख समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर सर्व काही नांदेल. अशा प्रकारे तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या आणि अडचणी श्री स्वामी समर्थ चरणी दूर होतील. स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होतील. श्री स्वामी समर्थ.